रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
Audio Jungle. Audio Jungle.
आत्ता तरी आश्वासन असं मिळालेलं आहे की आश्वासन म्हणजे त्यातली काही पूर्तता झाली. वन अधिकाऱ्यांनी हे सांगितलं होतं की ज्यांचं आज ज्यांच्या बाळाचं निधन झाले त्याला त्याच्या घरापर्यंत जाण्यासाठी त्यांची ॲम्ब्युलन्स राहील किंवा त्यांची जी बाकीची कामगार माणसं आहेत त्यांनासुद्धा ते स्वखर्चाने त्यांच्या रोहा या ठिकाणी घेऊन जाणार आहेत असं आश्वासन दिलेलं आहे. किंवा जो त्याला पण खर्च लागेल नेण्या आणण्याचा तो सुद्धा तिथला अंत्यविधीचाही खर्च ते करणार आहेत. आणि त्यानंतर ज्या बाळाला त्यांच्या घरच्यांना जो चेक देणार आहेत तो उद्या तात्काळ पहिला चेक उद्या त्याच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आज बँकेची अडचण असल्यामुळे आज तिथे ट्रान्सफर करू शकत नाही असं त्यांनी सांगितले आणि उद्या ट्रान्सफर करतील आणि राहिलेली रक्कमसुद्धा आठवडाभरात पूर्ण कागदपत्राची प्रोसेस झाल्यानंतर त्याला त्या घरच्यांना मदत मिळेल असं सांगितलेलं आहे. म्हणजे ही झाली त्या कुटुंबाची विषय. तर बाकीचा विषय असा राहतो का आमच्या गावामध्ये जे काही बिबट्यांची अडचण आहे त्या अडचणीचा विषय, तर त्याबाबतही सांगितले की लवकरात लवकर रेस्क्यू टीम या ठिकाणी येईल आणि बिबट्यांना रेस्क्यू करून या ठिकाणी पकडलं जाईल किंवा जो बिबट्या आता माणसांना मारतोय, नरभक्षक झाला आहे, त्या बिबट्याला सुद्धा आता शूट करण्याचं त्या 1 एकर क्षेत्र जे ऊसाचं आहे त्याच्या आतमध्ये जो बिबट्या सापडेल त्याला शूट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत अशी आम्हाला माहिती आत्ता तरी दिलेली आहे. आता या ठिकाणी फक्त आम्हाला पाहत राहायचं आहे की उद्या काय होणार आहे. आणि निवारण म्हणजे आता आम्हाला असं वाटायला लागले का बिबट्या आमच्या शेवटपर्यंतच पुरेल असं वाटते. असं वाटत नाही का बिबट्या संदर्भात प्रशासनसुद्धा जास्त गांभीर्याने घेते असं. शेवटी प्रत्येक एक माणूस जायला लागला. आजपर्यंत पारगावात घटना झाली नव्हती, परंतु पहिली घटना आमच्या पारगाव गावामध्ये झाली. अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. त्या आमच्याकडे जे कामगार वर्ग आहेत त्यांच्या मुलावर तर हा हल्ला झालेला आहे. भविष्यात आम्हाला या अडचणीला सामोरं जावं लागणार की आम्हाला गावात कामगार मिळणार नाही, अशा अडचणी येणार आहेत किंवा आमचीच जी मुलं आहेत उद्या आमच्या मुलांना धोका होऊ शकतो अशी तरी काहीच नाही. त्यांनी फक्त हे सांगितले की तात्काळ आम्ही 15 पिंजरे आणणार आहोत आणि जे जे काही पिंजरे लावू त्यात भक्ष्य ठेवून तो पकडला जाईल एवढंच आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि आता आमदार साहेब या ठिकाणी आले होते, आम्ही त्यांना तेच सांगितलं का पिंजऱ्यामध्ये बिबट्या जात नाही, त्याला ती सवय झालेली आहे. बऱ्याच वेळा तो त्या ठिकाणी जाऊन आलेला आहे आणि त्याच्यामुळं मग तो बिबट्या आम्ही त्यांना विनंती केलेली आमदार साहेब, पिंजरे आहेत ते पिंजरे बिबट्यानं जात नसल्यामुळं कॅमेरा लावावा आणि कॅमेऱ्याने ते कॅप्चर करून त्यांना बेशुद्ध करून ते सर्व बिबटे त्या ठिकाणी या ठिकाणी घेऊन जावं, ही अशी आम्ही मागणी केलेली आहे. पवार साहेब या ठिकाणी आहे, पवार साहेबांना आम्ही तेच सांगितले की साहेब बिबटे हे पिंजऱ्यात जात नाहीत, ते ते उचलून नेले पाहिजे, त्यांना बेशुद्ध केलं पाहिजे, अशी साहेबांना सुद्धा आम्ही ते सांगितले आणि साहेबांनी आम्हाला सांगितले त्या पद्धतीने बुवा का अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत.
जी काही टीम येणार आहे ती कधी उपलब्ध होईल अशी अधिकाऱ्यांकडून काय सांगण्यात आले?
त्यांनी सांगितले ते आता टीम बाहेर आहे, ते सातारा वगैरे या ठिकाणावरून त्या टीमा बाहेर आहेत, ते निघालेले आहेत, त्या या ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करू असं त्यांनी सांगितलं आहे.
जसा शेतकरी काबाड कष्ट करतोय, रात्रंदिवस पाणी भरतोय, शेतीत काम करतोय, तसं अधिकारी आज रात्रीचं या ठिकाणी काही काम करतील का असं वाटतंय का तुम्हाला? त्या बिबट्याचं काही निवारण करतील असं वाटतंय का तुम्हाला?
आता अधिकारी काम करतील ही आशा आहे त्यांच्याकडून का अधिकाऱ्यांनी काम करावं. जी घटना झाली ती दुर्दैवी झालेली आहे, कारण तो आता नरभक्षक झालेला आहे. त्यांनी जर काम केलं तर जी पुढील घटना जी व्हायची की ती टळल आणि जर यदाकदाचित अधिकाऱ्यांनी मन लावून काम केलं नाही तर अडचणी आम्हाला उभ्या राहू शकतात पुढच्या.